मित्रांनो, थ्री बी एच के टंडेला घेऊन आलो आहे, एकदम प्राईम लोकेशनला, अमृतधामपासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर, ते बी पासष्ट लाखाला. आणि बघा त्यांचं लुक बघा कसं आहे, तुम्हाला लुक बघू शकता. आजूबाजूचा एरिया पण एकदम छान आहे, सगळीकडे बिल्डिंग आहे, म्हणजे एकदम सिक्युअर एरिया आहे, काही प्रॉब्लेम नाही. लोकेशन प्राईम आहे. अमृतधाम म्हटलं तर काय पाहिजे? आणि त्यात पासष्ट लाखाचं भली मोठी पार्किंग आहे. पार्किंगच तुम्ही बघा, एवढी मोठी पार्किंग कोण देणार आहे मित्रांनो? पाच फुटाची इकडं जागा आहे, पाठीमागे पाच फुटाची जागा आहे. पासष्ट लाखात काय पाहिजे मित्रांनो? स्टोरेज दिलेले आहे आणि टंडेला असल्यामुळे आपल्याला इकडे एक लॉबी करून दिलेली आहे, मस्त टॉयलेट बाथरूम काढून दिलेलं आहे. आणि एक बेड, म्हणजे खाली आपल्याला ऑफिस होईल किंवा कोणाला शॉप टाकायचं त्यांनी शॉप पण टाकू शकतात घरातल्या घरात. ही जी सिस्टीम आहे ही आणलेली आहे आपण. तर आता आपण चाललो आहे वरती लिव्हिंग रूमकडे. लॉबी पहा मित्रांनो किती छान आहे. सर्व विटेवर आपलं बांधकाम झालेलं आहे. आपण जेव्हा बांधकाम झाला होता तो पण व्हिडिओ बनवलेला होता मित्रांनो. पूर्ण लक्झरी स्टाईल केलेला आहे. आता पहा मित्रांनो, एवढा मोठा आपला हॉल आहे, लिव्हिंग हॉल. लिव्हिंग हॉलची साईज पण मोठी आहे, खालची स्टाईल पण फार चांगली आहे. वरती पी ओ पी पहा, कलर कॉम्बिनेशन एकदम भारी आहे मित्रांनो. आता खिडक्या लावल्या आहे, दोन थ्री टँकर्स आहे, तरी उजेड पहा किती येतोय. आणि जिन्याची स्टाईल पहा मित्रांनो किती भारी घेतलेली आहे आपण का. आणि इथे टी व्ही युनिट बनवू शकतो आपण. म्हणजे सगळ्या गोष्टी आपण विचारात घेऊनच आपण घर बांधले. इकडे टॉयलेट बाथरूम आहे मित्रांनो, इंडियन टॉयलेट आहे इथं करून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर इकडे किचन आहे मित्रांनो. किचनची साईज पण पहा केवढी मोठी दिलेली आहे. म्हणजे पूर्ण आपलं जसं वास्तुशास्त्राप्रमाणे आहे ना तसं घर बनवलेलं आहे मित्रांनो आपण. आता आपण जाणार आहे वरती बेडरूम आहे मित्रांनो. म्हणजे लुकच तुम्ही पहा मित्रांनो घरात छान आहे. पासष्ट लाखामध्ये काही पाहिजे. आता सध्या लोक तर किती माल मागत आहे. आता आपण आलोय पुढच्या बेडरूमकडे. पुढच्या बेडरूम पहा मित्रांनो किती मस्त बेडरूम आहे. कलर कॉम्बिनेशन चांगलं केलेलं आहे. टॉयलेट बाथरूम दिलेले आहे. इकडे गॅलरी पण काढून दिलेली आहे. वरती जायला इकडूनच आपण जिना काढून दिलेला आहे, घरातूनच जिना दिलेला आहे. आणि एक पाठीमागची बेडरूम आहे. बेडरूमची साईज पण मोठी आहे, कलर कॉम्बिनेशन चांगलं आहे, व्हेंटिलेशनला थ्री टॅकल्स विंडो आहे. मित्रांनो आवडला तर नक्की कॉल करा. पासष्ट लाखात फक्त एकच बाकी आहे आणि अमृतधामपासून फक्त हाकेच्या अंतरावर आहे. ज्यांना असं घर घ्यायचं असेल प्लीज त्यांनी कॉन्टॅक्ट करा, आम्ही त्यांना नक्की त्यांच्या फोनला रिप्लाय करू. धन्यवाद.